Hi everyone, good morning with पियाचा मस्त असा चहा आणि टोस्टसोबत, है ना? किती दिवसानंतर खातेस ना तू?
हम्म.
हम्म. मम्मीने थोडे आणले होते सोबत, पण मी एकटीनेच संपवलेत बऱ्यापैकी. आता आज पियाला काही दूध द्यायचं नाही आहे, कारण तिचं मागच्या दोन एक दिवसापासून पोटात दुखत होतं आणि आज तिला सुट्टी आहे. कशासाठी सुट्टी आहे का तुला आज?
एक्झामची म्हणजे एक दिवस एक्झाम, मग सुट्टी.
हां, एक दिवस एक्झाम सुट्टी, म्हणजे आमची बोर्डाची जशी एक्झाम चालली आहे की आम्हाला एक दिवस सुट्टी मिळते एक्झाम नंतर. काल तिचा काल तुझा इंग्लिशचा पेपर होता ना, कसा गेला?
कसली मस्त होता, इझी इझी होता.
इझी फिझी म्हणते आणि जेव्हा रिझल्ट लागेल ना तेव्हा समजेल मग काय इझी फ्रिझी होतं तर. <laughs> तर आता उद्या मॅथचा पेपर आहे आणि म्हणून आज तिला सुट्टी मिळालेली आहे. मॅथचा पेपर तर खरंच इझी फ्रिझी असतो तिच्यासाठी. इझी फ्रिझी की इझी इझी फिझी?
इझी नसतं ते, इझी
ओ इझी, मी इझी फ्रीझी, ओके.
इझी फ्रीजी.
असा पेपर आहे आमचा आणि आता आम्ही मस्त चहा आणि टोस्ट एन्जॉय करतोय. आता जे मी हे करते ना, तर मी जर हे दोन महिन्यापूर्वी केलं असतं ना तर मला खूप चांगला रिझल्ट मिळाला असता. पण काय होतं ना, आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा असतात की आपल्याला लक्षात राहत नाही. आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमधून सांगितलं देखील आहे, मागच्या एक दीड महिन्यापासून बऱ्याच वेळा बोलली म्हणजे की माझा हेअरफॉल होतो आहे आणि मी शॅम्पू वगैरे चेंज करून बघितला किंवा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते मी खाण्यापिण्यावर मी थोडं लक्ष देते, पण तरी तो हेअरफॉल काही स्टॉप होत नाही आहे. दोन तीन रिझन असू शकतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं मोठं जे रिझन आहे ते मला असं वाटतं की आमच्याकडे हार्ड वॉटर आहे. आता तुम्ही जर म्हणाल की आरोच्या पाण्याने तू हेअर वॉश करू शकते, तर गोष्ट अशी होते बघा की आरोचं पाणी कितीही आपण यूज केलं ना, तर असं जसं आपण हेअर वॉश करण्याला जेवढं पाणी लागतं ना तेवढं पाणी तर आपण घेऊ शकत नाही आणि त्या कमी पाण्यामध्ये काही हेअर वॉश करणं मला जमत नाही. म्हणून मी लास्टला एक दोन बॉटल जे आहे ते फक्त डोक्यावर टाकते, बाकी प्रॉपर हेअर वॉश जो असतो तो मी त्या हार्ड वॉटरनेच करत असते. दुसरी गोष्ट अशी की थोडा स्ट्रेस पण आहे सध्या, की व्हिडिओची कामं असतात, घरातली कामं असतात, एखादं छोटं मोठं प्रमोशन आलं असतं, काही करायचं राहिलं तर मला त्याचा खूप जास्त स्ट्रेस येतो. आणि म्हणजे कितीही विचार केला ना की निवांतपणे करूयात, पण माझ्याने होतच नाही. भरपूर चेंजेस आणि खूप डोकं खातात ते लोकं, तर त्यामुळे पण थोडं जे आहे ते ताण पडतो आणि त्याच्यामुळे हेअरफॉल होऊ शकतो. हार्मोनल इम्बॉ इम्बॅलन्स हा पण एक रिझन असू शकतो. तर मी काही वर्षापूर्वी ना, म्हणजे मला आज असं अचानक आठवलं की अरे मी काही वर्षापूर्वी जेव्हा पण मला थोडाफार हेअरफॉल व्हायचा ना, तर मी तेव्हा मी कांद्याचा रस काढून जो आहे तो केसांना लावायची आणि मला ते आता आठवण झाली आणि मला माहीत नाही इतके दिवस मला का हे आठवलं नाही आणि मला बऱ्यापैकी चांगला रिझल्ट मिळून जायचा, म्हणून मी आता जो आहे तो कांद्याचा रस लावून घेते. आता याचा ह्यावेळी मला किती रिझल्ट मिळेल माहीत नाही, पण म्हटलं आली आठवण तर लावून घेऊया. आणि तो कांदा एवढा क म्हणजे हे निघाला होता ना तिखट, त्याचा अक्षरशः इतकं माझ्या डोळ्यातून पाणी निघत होतं. पण मी कसं बसं ते लावून जे आहे वीस पंचवीस मिनटं केसांवर ठेवलं होतं आणि त्यानंतर हेअर वॉश छान करून घेतला. जनरली जेवढे गळायचे होते तेवढे घडले, पण होपफुली आता फ्युचरमध्ये थोडे थोडे करून कमी झाले तरी बरं होईल. बाकी स्ट्रेस आहे जो मला हळूहळू करून कमी करावा लागेल. कामांचा जो काही लोड आहे तो स्मार्टली जर आपण हँडल केला तर तो कमी होऊन जाऊ शकतो आणि त्यावर सध्या माझा फोकस आहे.
आज मला ही बेडशीट चेंज करून घ्यायची होती बेडची आणि हे जे आहे ना अशा पद्धतीने हे कसं टकिन करतात मला खरंच हे बऱ्याच वेळा समजत नव्हतं. शेवटी मी पूर्ण बेडशीट अंतरली, एक व्हिडिओ बघितला मी आणि त्याच्यातून प्रॉपर शिकल्यानंतर जे आहे ना ते अशा पद्धतीने एकदम अशी फिनिशिंगमध्ये बेडशीट जे आहे ना छान तिचे कोपरे जे असतात ना, जशी आपली फिटेड बेडशीट असते तशी ती होऊन जाते आणि ती शिकली मी. आता I hope मी तुम्हाला जसं दाखवलं तुमच्या लक्षात आलं असेल ते. नेक्स्ट टाईम करेल तेव्हा डिटेलमध्ये सांगते की कुठून काय कसं फोल्ड करायचं ते. ते काम झाल्यानंतर, कारण बघा काय होतं की हेअर वॉश करायचं म्हणलं ना की नॉर्मल आंघोळीपेक्षा आपल्याला कसेही पंधरा मिनटं जे आहेत ते जास्त लागूनच जातात आणि मग त्यानंतर तो केसांचं सु सुकणं किंवा मग बाकीची घरातली कामं हे सगळं करता करता लगेच अकरा वाजून जातात आणि असाच इतका पटपट दिवस जातो की काय सांगावं. मला मागे ना कुणीतरी डी एम केला होता, नाव मला लक्षात नाही, पण म्हणजे बऱ्याच वेळा बोलणं चाललेलं असतं की तुला बोर होत नाही का असं. तर खरं सांगायचं ना, बोर मला आधी व्हायचं जेव्हा म्हणजे यूट्यूब वगैरे करत नव्हती तेव्हा, पण आता एवढी कामं असतात ना, घरातली कामं, यूट्यूबची कामं, कुठलं एखादं एक्स्ट्राचं काम वाढलं की पूर्ण दिवस खूप धावपळीत चालला जातो, त्यामुळे बोर व्हायला माझ्याकडे टाईमच नाही आहे. आणि हे माझ्याच बाबतीत नाही, जे कोणी तुमच्यामधून कोणी जॉब करत असेल, घरी मुलं बाळं असतील तर त्यांचा वेळ असाच जातो, बोर व्हायला वेळच नसतो, सगळं आवरता आवरताच पूर्ण दिवस संपून जातो. कितीही उद्याची प्लॅनिंग केली ना तरी तो येणारा दिवस तसाच धावपळीमध्ये जातो. चला असो, इथे मी बोलता बोलता छान मस्त गिलक्याची भाजी आणि कढी बनवून घेतली. आता फक्त चपात्या बनवायच्या आहे, म्हणजे आमचं जेवण तयार आणि छान जेवण करायला आम्ही मोकळे. <laughs> आमच्याकडे ना आता वायफायवाले आले आणि मी पियाला सांगते की इथे बसल्यापेक्षा त्यांच्याकडे जा, थोडी त्यांचं बघ, ते लोक कसं काम करतात, कसं वायरचं काम असतं. पिया म्हणते नाही मला काही इंटरेस्ट नाही. पिया जेव्हा थोडी लहान होती ना, किती इयर्सची असेल पिया तेव्हा, फाईव्ह ऑर फोर इयर्सची, तेव्हा यांचे इंजिनिअरिंगचे जे बुक्स असायचे ना ते घेऊन बसायची ती आणि फक्त असं असं बोट फिरवायची, त्या ना ना चले असं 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 काहीतरी रीड करायची हे ना. आणि म्हणायची की मला आता अजून अजून म्हणायची तेव्हा ज्युनियर सिनियरमध्ये असताना मी व्हॅकेशनमध्ये ना याचा स्टडी करणार आहे मम्मा. हो तुला आठवत नाही आहे, खूप कारनामे केले आहेत तू. तर मला तिला सांगत होती जाऊन बघ जरा, तुला समजायला तुला शिकायला भेटेल काय कसं करतात कसं नाही करतात. कारण मी तिला याच्यासाठी पाठवत होती, तिची मैत्रीण आहे एक आणि तिची आई आता डिलिव्हरीसाठी गेली आहे आणि मग पियापेक्षा लहान आहे ती एक वर्षाने, तर मग ती गेली आता तीन महिन्यासाठी. काय नाव आहे तिचं?
माही.
माही. तर मग आता ती पियाला खूप तिची आठवण येते की मम्मा माही कधी येईल, मी तिच्या घरी जाऊन एकदा चेक करून येऊ का, आली असेल तर. आता माहिती आहे ती नाही येणार आहे थ्री मंथ्सपर्यंत, मिस करते ना.
नाही मला नाही माहित. त्यांनी बोललेलं पण मला आठवण नाही.
थ्री मंथ्स सांगितले होते ना पिया.
कधी तुला कसं माहित?
बघा असं मैत्रिणीची आठवण येते आपल्याला पण येते ना कधी कधी की आपले ते कसे दिवस होते, मस्त गप्पा करायचो. पण आता पियाला सुद्धा असं होतंय की कधी तिची फ्रेंड येईल म्हणून. येईल आता एक मंथ तर जवळजवळ झाला आहे, अजून एक अजून दोन मंथ आणि मी येईल. मग त्यांच्या घरी छोटा बेबी असणार तेव्हा तुला अजून खेळायला मज्जा येईल मग.
नाही.
माही आणि छोट्या बेबीसोबत. <laughs> तर अशी आमच्या आता फिलिंग चालू आहे, कारण आम्ही रिकामे आहेत, फुल रिकामे आहेत आम्ही. उद्या आमचा मॅथचा पेपर आहे ना, ते ठोकू नको, आवाज जातो. उद्या आमचा मॅथचा पेपर आहे आणि मॅथ तर आमच्यासाठी किती इझी आहे. कसं असं कसं केलं तू इझीवालं? ओ my God, हां इतकं इझी आमच्यासाठी मॅथ. माहीत नाही तिला चांगले मार्क्स मिळतात म्हणून ती एकदम असं हे फील करते ती की नाही ठीक आहे मला ते येतं सगळं मी करून.
आणि Mathematics master mathematics.
mathematics, अच्छा, हे आम्ही लहानपणापासून बोलून बोलून आमचं मॅथमॅटिक्स एकदम असं हे झालं आहे, स्ट्रॉंग झालो आहे आम्ही त्यामध्ये. कुठलेही क्वेश्चन येऊ द्या, काही येऊ द्या, आम्हाला सगळं येतं, हे ना. त्यामुळे आज तर दिवस पूर्ण निवांत घालवणार आहे. उद्या एकदम जायचं, फॉर्ममध्ये जायचं, एक्झाम देऊन यायची, हे ना. आणि मग आहे ते टेन्शन परवाचं. परवा कसला एक्झाम आहे?
Hindi
Hindi आहे. ई व्ही एस कधी आहे?
E V S हिंदीच्या नंतर. नाही, मला नाही माहित, म्हणजे मला आठवण नाही हिंदीच्या नंतर.
हां हां पण ई व्ही एसचं तर आहे ना मग.
E V S नाही, इतकं नाही.
धगधग होतं का तुला ई व्ही एसचं ऐकून असं? धग मला तर व्हायचं बाई, माझा जो कठीण, मला तर मॅथ काही जमायचं नाही, मला मॅथमध्ये नव्हती एवढी हुशार, ते काय मोठे मोठे प्रॉब्लेम काही सॉल्व करता यायचे नाही. मला असं धगधग व्हायला लागायचं की आज मॅथचा पेपर आहे, बापरे. दहावी आणि बारावीला पण तसंच व्हायचं. काय म्हणता आपण त्याला, भूमिती आणि गणित, भूमिती आणि गणित होतं आम्हाला.
म्हणजे.
चला आम्ही आता तिच्या मैत्रिणीच्या आठवणीमध्ये थोडं आता गप्पा करतो आम्ही. मैत्रिणीच्या आठवणीमध्ये इथे आमची मेलबुक तयार करणं चाललेलं आहे. म्हणजे तिलाही असं झालं होतं की दोन अडीच तासपासून ते लोक जे होते ना वायफायवाले आलेले, तर ते घरात होते. मग आपल्याला असं होतं की आपल्याला हे काही काम सुचत नाही आणि त्यांच्यासमोर कायच करावं आपण, म्हणून आपण एका कोपऱ्यात जाऊन बसून राहिलेलो असतो. तर आम्ही दोघी मायलेकीचं तसंच होतो, आम्ही शांततेत बसून होतो एका कोपऱ्यात. ते गेल्यानंतर ती पण अशी एकदम निवांत झाली आणि मग तिने हे क्राफ्ट करायला काढलं जे तिला नेहमीच आवडत असतं. मी तिला सांगत होती, म्हटलं चल आपण काहीतरी दोघं मिळून घरातले कामं करूया, असंही तुला अभ्यास करायचा नाही आहे तर एक म्हणजे चेस्ट ऑफ ड्रावर वगैरे थोडं ऑर्गनाईज करून घेऊया. पण नाही, तिला जर त्याच्यामध्ये इंटरेस्ट आला क्राफ्ट करण्यामध्ये मग तिला त्याच्यापासून दूर करणं थोडं अवघडच होऊन जातं. ती खेळत बसली होती छान. म्हटलं चला, इथे आधी पण आम्ही असंच वायफाय ठेवलं होतं आणि आता हे चेंज करून घेतलं आहे. तर ते या व्हायरस वगैरे म्हणजे दिसायला नको या व्हिडिओमध्ये, म्हणून मी हे असे आर्टिफिशियल जे फ्लावर्स आहेत ना ते जरा तिथे हँग करून देते, जेणेकरून ते दिसायला जरा बरं दिसेल. तसं पूर्ण हाईड होत नाही ते, पण काही ऑप्शन नाही आहे. तसं मी जेव्हा हॉल व्हिडिओ पहिले करायची ना तेव्हा हाच माझा बॅकग्राऊंड असायचा आणि आता मी चेस्ट ऑफ ड्रावर वगैरे जिथे ठेवलं आहे ना ते बॅकग्राऊंडला घेत असते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पण फोटो ह्या साईडला उभे राहून खूप छान येतात, म्हणून म्हटलं तेवढं थोडंफार दिसलं असतं तिथे छान फ्लावर्स दिसले पाहिजे, म्हणून थोडासा जुगाड जो आहे तो करणं चाललं आहे माझं. काही तुम्हाला माझ्या बाल्कनीचा व्ह्यू दाखवलाच नाही, म्हटलं मस्त दाखवूयात. बघा किती छान फुलं आले, लाईक पिया, पियासारखे मस्त फ्लावर्स आले आहेत है ना. आणि हे बघा जास्वंद, इतकी गार हवा चालली ना, म्हणजे आता सव्वा चार झाले, पण मला असं झालंय की लवकर चहा ठेवूया आणि मस्त एन्जॉय करूया. इतकी गार हवा आहे.
हे बघा, याला पण मला समजत नाही ह्या जास्वंदाला काय प्रॉब्लेम झाला आहे. सगळ्या तिचे पानं जे आहेत ना गळून गेले त्याचे पानं. कळ्या त्याला आहेत, पण पहिले जशी तिची फ्लावरिंग व्हायची ना एकदम अशी म्हणजे क्विक एकानंतर एक जशी फ्लावरिंग व्हायची ना तशी होत नाही आता. आणि फुल पण असं पूर्ण उमलतच नाही त्याचं. त्याला काय कमी पडतंय काय माहिती. फर्टिलायझर तर दिलं आहे मी त्याला. आणि बाकी फ्युचरमध्ये इतके गुलाब येणार आहेत, इतके गुलाब. हे बघा, इथे एक ब्रांचेस आहे, इथून पण दोन अगदी बारीक बारीक निघत आहे. ही एक ब्रांच इथे मोठी होते छान. हे सदाफुली पण छान आहेत. क्विक क्विक सांगायचं आहे सगळं. इथे पण एक नवीन जी आहे ती कडी आली याची, आणि याला नवीन कुंडी घ्यायची मला, पण त्याचा पण मुहूर्त काही भेटतच नाही आहे.
कुठे येतंय ग?
पिया मला लगेच हळूहळू पुढे फॉलो करत करत माझ्या मागे मागे येते ती अशी, जसं जसं मी पुढे चालली आहे तशी. आणि इकडे पण बघा, ही सदाफुली मी खाली आमच्या पार्किंगच्या बाहेर अगदी छोटीशी लागली होती. माझी मैत्रीण मला म्हणाली की घेऊन जा म्हणून आणि लावून दे, जगली तर जगली. आणल्यानंतर बघा दोन तीन अशा छोट्या छोट्या कटिंग्स आणल्या होत्या मी मस्त, असे छोटे छोटे रोपं आणि याच्यात लावले होते. आता त्याला फुल पण यायला लागलं. एक्झोराची थोडीशी कटिंग करावी लागेल मला इथून, जेणेकरून नवीन ब्रांचेस येतील. हे बघा इथे, याचं नाव एक्झोरा आहे, तुला माहीत नाही आहे?
ॲब्झोरा म्हणजे नाही,
एक्झोरा म्हणतात त्याला. आणि उद्याच्या दिवशी, उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दोन मस्त असे डार्क कलरचे जास्वंद बघायला मिळतील.
डार्क नाही, ते बाहेरून डार्क झालं, मधून तर ते.
नाही नाही, त्याचा आतून वेल्वेट कलर छान आहे. आणि आज तर सकाळीच दाखवायचं होतं मला, आलामंडाला एवढे छान फुलं आलेत ना, इथे तीन आहेत. वर बघा आता कोमेजायला लागलेत ते हळूहळू, सायंकाळ होते म्हणून.
अरे याच्यामध्ये
इथे आहेत, परत अजून वर पण आहेत वाटते. बघा तिकडे पुढे एक आहे.
हे बघ मम्मा, हे बघ.
खूप छान मस्त ग्रो होतंय ते आता. चला मग आता एक पियाच्या हातातल्या फुलासोबत
मी ना काय केलं, त्याची खालची काठी काढून टाकली आणि ते तरी तसं आहे.
तुझं डी आय वाय काही संपत नाही हा क्राफ्टिंगचं काम.
हम्म.
तिच्या हातावर किती छान दिसतंय ते फुल. क्युती पाय.
त्याची ना म्हणजे अशी मेहंदी.
जसं मी तुम्हाला सांगितलं की घरात कोणी आलं ना, मग आपल्या घरात कितीही पसारा असला ना की आपल्याला त्यांच्यासमोर तो आवरावासा वाटत नाही. आणि आता तिकडून काम झाल्यानंतर थोडं तुम्हाला बाल्कनीचं थोडंसं जे आहे ते अपडेट दिलं आणि म्हटलं किचन पूर्ण आवरून घेऊयात. कारण काय होतं, जरी मशीन असलं ना तरी बाकीचे भांडे जे आहेत ते हातानेच वॉश करावे लागतात, किंवा मशीनमध्ये ठेवण्याआधी पण मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे की मी थोडे भांडे जे आहे ते खरकटं पाणी वगैरे काढून घेते. मग ते पण एक कामच असतं. शेवटी कितीही काम कमी करण्याचा प्रयत्न केला तरीही थोडीफार कामं जे आहेत ते आपल्याला करावीच लागतात. आणि हे किचन वगैरे क्लीन करणं म्हणजे ह्यावेळेस तर आता असं होतं आहे सध्या तरी की किचन कितीही क्लीन केलं ना, म्हणजे धुतलेल्या भांड्यांवर सुद्धा ते चिलटे जे असतात ना बारीक, ते मच्छर असतात ते बसलेले असतात. म्हणजे त्यांचे पण एक असा प्रकार असतो, एक दिवस येतात त्यांचे की तुम्ही कितीही क्लिनिंग ठेवा, त्यांना व्हायचं तेव्हा ते होताच. आणि नंतर तुम्ही म्हणजे त्यांचे जर ते दिवस गेलेत ना तसे, मग घरामध्ये कितीही कचरा असू द्या ते नाही येणार, मग ते क डस्टबिनमध्ये सुद्धा दिसत नाही. मी हे नोटीस केलं आहे. त्यामुळे आपण कितीही क्लिनिंग ठेवण्याचा प्रयत्न केला ना, ते त्यांच्या ते पावसाळा जसं स्टार्ट झाला किंवा पाऊस अचानक बंद झाला आहे आता आणि ऊन पडायला लागले तेव्हा पण होतात ते.
सो असं आहे, मी तरी हे नोटीस केलं आहे, तुम्ही पण केलं असेल तर कमेंटमधून कळवा मला. पियासाठी इथे मस्त जे आहे ते मी थोडे म्हटलं असंच तिला काहीतरी देण्यापेक्षा ॲपल वगैरे कट करून देऊया, तर तिच्यासाठी हा जरा हेल्दीवाला जो आहे तो ऑप्शन निवडला आणि तिला ॲपल देते. तसं तोंड वेडवाकडं होतं आधी विचारल्यावर, पण ठीक आहे, दिल्यानंतर पोरं खाऊनच घेतात, मग भूक लागलेली पाहिजे फक्त. एक दुःखाची बातमी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे अशी की आमचं आज दूध संपलं आहे आणि मी एवढा जोशाने पटपट सगळं किचन माझं आवरून घेतलं. पियाला मस्त जे आहे ॲपल वगैरे खायला दिला आणि म्हटलं चल लवकरच चहाच पिऊन घेऊ. बघू बघायला गेली फ्रीजमध्ये तर दूध नाही आहे. आणि जनरली काय होतं ना, म्हणजे पियाला जेव्हा तिचे पप्पा सोडायला जातात ना स्कूलमध्ये, तर येताना दूध घेऊन येतात. आज तिला सुट्टी असल्यामुळे ते जे रुटीनमध्ये होतं ते काही लक्षात आलंच नाही आणि सकाळी चहा झाली जेवढं दूध होतं त्याच्याने, तर मग आता दूध नाही आहे. आणि आता माझं असं झालं आहे की काय करू. आणि मी जसं तुम्हाला बघा पूर्वी पण शेअर केलं की इतकी गार हवा चालली आहे, तर त्या गार हवेचं रूपांतर जे आहे ना ते पावसामध्ये झालं आहे. बारीक बारीक पाऊस सुरू झालेला आहे. पियाच्या पप्पांना सांगावं म्हटलं की तुम्ही जाऊन दूध घेऊन या असं, पण गोष्ट अशी की त्यांची मीटिंग पण चालली आहे आणि मीटिंग संपल्यावर जरी सांगायचं म्हटलं तर हा पावसाचं असं नाटक आहे. त्यातल्या त्यात काय होतं की सहा साडेसहा नंतर मोस्ट ऑफ डेअरीवर जे आहे ना दूध अवेलेबल होतं, तर मी जरी डेस्परेटली जाऊन दूध घेऊन यायचा विचार केला ना तरी पण ते पॉसिबल होणार नाही, कारण की दूध आहे की नाही हे माहीत नाही. त्यातल्या त्यात हा पाऊस. आता अशा सिच्युएशनमध्ये मी स्वतःला असं समजून घ्यायचा प्रयत्न करते की कुठल्याही गोष्टीवर एवढं जास्त डिपेंड कधी राहायचं नाही. कधी कधी आयुष्यात असं होतं की बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळत नाही, मग आपण त्यांच्याशिवाय जगू शकतो ना. तसं मी आजचा दिवस जो आहे तो विदाऊट चहा काढू शकते. पण खरंच मला खूप आठवण येते चहाची, म्हणजे इतकं गार मस्त वातावरण झालं ना, आणि जर ही चहा मिळाली असती तर अरे वा किती छान झालं असतं. पण चला, अशी सिच्युएशन फेस तर तुम्हीही करत असाल आणि आपण त्यावेळेला आपल्या स्वतःला जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने समजून घ्यायचा प्रयत्न करतो. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आजचा दिवस इतका निवांत जातोय ना, म्हणजे जे असं म्हणतात ना फक्त डेलीची आपली जी कामं आहेत रेग्युलर कामं, खा प्या तेवढं चाललं आहे आणि निवांत पियासोबत टाइमपास चालला आहे, असं सगळं चाललं आहे. केस धुतले मी आज, पण त्यांना मी कोंबसुद्धा केलेला नाही आहे. तशाच अवतारामध्ये पूर्ण दिवसभर जे आहे ते मी काढलं आहे आणि आता सायंकाळ झाली आणि आता चहाचं दुखणं घेऊन बसली आहे म्हटल्यावर आताही माझ्याने काही एक्स्ट्रा कामं होणार आणि बघूयात आता रात्री काही झालंच तर तुमच्यासोबत शेअर करते. आता मग काय, शेवटी कमेंट सेक्शनमध्ये या मला जरा सांत्वन द्यायला की ठीक आहे चालतं असं काहीतरी चहा नाही मिळाली तर. जे लोक डेस्परेटली त्यांना चहा प्यायची असते ना सकाळ सायंकाळ, ते माझे फिलिंग नक्की समजून घेऊ शकतात. आपल्या नशिबात जेव्हा जे लिहिलेलं असतं ना आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा कमी अजिबात मिळत नाही. आजचं एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला, माझं चहाचं दुखणं एवढं रडून दाखवलं आणि अचानक ना म्हणजे आम्ही असं बाल्कनीत उभं होतो सायंकाळी आणि पियाची मैत्रीण म्हणजे ते मला खाली दिसले पार्किंगमध्ये आणि ते म्हणले चला या हो आमच्या घरी मस्त चहा घेऊया. आणि मी त्यांना झटक्यात हो पण म्हणली, म्हटलं चला, म्हणजे आम्ही रोजच भेटत असतो, पियाला खेळवायला घेऊन गेली वगैरे म्हणजे, आणि चांगली ओळख पण आहे आमची. आणि ते त्यांनी असं मला का बोलावं की चला आम्ही चहा ठेवतो या तुम्ही चहा घ्यायला, म्हणजे आजच का बोलावं ना, आम्ही रोजच बऱ्याच वेळा आम्ही बाल्कनीत असते आणि ते खालून जातात मुलीला जे आहे ते ट्युशन वगैरे होऊन घेऊन, पण त्यांनी आजच बोलावं आणि माझं पण जे आहे ते आजच चहाचं असं जे होती ती गंमत झालेली होती. मस्त त्यांच्याकडे गेली, अर्धा पाऊण तास मस्त आम्ही बसलो, गप्पा वगैरे मार मारल्या, मुली पण छान खेळत होत्या, त्यांची मुलगी पिया दोघंही छान खेळतात. मस्त चहा घेतली महत्त्वाची म्हणजे आणि लगेच घरी आल्या आल्या इथे स्वयंपाकाला लागली मी. आज जेवणामध्ये मी टमाट्याची चटणी बनवते, म्हणजे शेंगदाण्याची कूट टाकून जी नेहमी बनवत असते तशी. बऱ्याच वेळा रेसिपी मी शेअर केली. ह्यावेळेस शेंगदाण्याचं कूट जरा कमी टाकलं आहे आणि टमाट्याचं प्रमाण थोडं वाढवून घेतलं होतं. आणि जे पराठे होते ना तर ते लौकीचे पराठे बनवते, ज्याला आपण दुधी भोपळा म्हणतो. आणि बघा इथे आमचं आता क्राफ्ट झालं आणि रात्रीच्या वेळी इथे छान अशी कलरिंग करणं चाललं आहे. ही बुक मी तुम्हाला ऑलरेडी म्हणजे तुमच्यासोबत शेअर केली मी, थ्री सिक्स्टी फाय म्हणून बुकचं नाव आहे. मी पुन्हा मिळाली तर टॅग करते. हे प्रोडक्ट खूप छान आहे, खूप मस्त बुक आहे. मुलं एंगेज होऊन जातात त्याच्यामध्ये, छान नवीन नवीन कलरिंग पण जे आहे ते त्यांना करायला मिळते. सो चला आता त्या मस्त अशा कलरिंगसोबत आणि ह्या छान अशा आजच्या स्वयंपाकासोबत मी आजचा माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.